पुढील प्रदीप दहाडे प्रदीप दहाडे म्हणजे हे एक हिरा आहेत यांनी नोकरी सोडली आणि शेती शेतकरी जर मी शेतकरीवर शेती काम केलं तर मी जगाला पोचू शकतो अन्न देऊ शकतो पण शिक्षक बनलं तर काही घरं मी भरस बसू शकतो पण शेतकरी बनलं तर जगाचा मी पोशिंदा होऊ शकतो आणि ज्या व्यक्तीनं आपल्या स्वतःचं म्हणजे अस्तित्व सोडून शेतीसाठी समाजासाठी देशासाठी त्यांनी प्राणपणा लावलेलं आहे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं कविता सुरुवात करावी धन्यवाद सर सर्वप्रथम मी आई तुळजाभवानी व छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि मी माझी पुढची कविता सुरुवात करतो हा जो कार्यक्रम केलेला आहे हा अदानी साहेब आणि संदीप सरांनी एवढा छान कार्यक्रम आज येथे सादर केलेला आहे तो मी त्यांना धन्यवाद खूप धन्यवाद देतो आणि मी माझी कविता पुढे सादर करतो आई ती आईच असते रोज तिथी धडपड असते घरासाठी व मुलांसाठी राब राब राबत असते खरंच आई ती आईच असते ऊन असो की पाऊस थंडी असो की वारा तीस मुलांच्या आयुष्याचा सहारा असते खरंच आई ती आईच असते जीवाला जीव लावणारी जीवाला जीव देणारी आईच असते कधी दुधावरची साय असते वासराची गाय असते लंगड्यासाठी ती पाय असते खरंच आई ती आईच असते सर्वांसाठी राब राब राबत असते स्वतःसाठी कधी जगत नसते घराला घरबर नेणारी एक खंबीर नेतृत्व असते खरंच आई ती आईच असते आई सकाळी लवकर उठून चहा पाणी नाचता सर्वांचे आवडीचे जेवण ती बनवत असते आपली आवड निवर्ती कधीच कोणाला दाखवत नसते खरंच आई ती आईच असते घराला स्वर्गाव घराला स्वर्गावून सुंदर बनवणारी ती एक अप्सरा असते तिच्या मनात काहीच नसते ती एक वात्सल्याची खान असते खरंच आई ती आईच असते आई नवऱ्यासाठी ती एक सती सावित्री असते मुलांसाठी ती एक जिजाऊ आणि झाशीची राणी असते खरंच आई ती आईच असते आई आजारी आई आई पडली तरी ती कोणाला दाखवत नसते देवावर विश्वास ठेवून ती तसंच घरातील काम करत असते खरंच आई ती आईच असते आई पैशाला पैसा जोडून घराचा गाळा ती ओढत असते आपले दुःख ती कोणाला दाखवत नसते आई ती आईच असते तिची आई हाऊस मोस ती मनातल्या मनात ठेवत असते फक्त मुलांच्या साठी ती राब राब राबत असते असते आई धन्यवाद सरांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा अशी मी सरांना विनंती करते खूप छान खूप सुंदर सादरीकरण केलं सर खरंच सामर्थ्य असते आईच्या ठाई ईश्वर ईश्वरी निर्माण केली आई सामर्थ्य असता आईच्या टाई धन्यता ईश्वर त्याने निर्माण केली आई खूप खूप धन्यवाद सर खूप सुंदर रचना सरांनी सादर केली धन्यवाद सर यानंतर पुढे सादरीकरणासाठी करण्यासाठी